रक्तदान ही काळाची गरज आहे, हीच बाब लक्षात घेऊन वाशीम अर्बन बँक दरवर्षी सोळा मे रोजी रक्तदान शिबिरीचं आयोजन करते. बँकेचे संस्थापक रामकृष्ण राठी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा उपक्रम राबवला जातो. यंदाही आयोजित या रक्तदान शिबिराला नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद देत रक्तदान केलं. जाणून घेऊयात या उपक्रमाबाबत.
रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. रक्तदानामुळे लाखो लोकांना जीवनदान मिळतं. त्यामुळे रक्तदान हे जीवनदान असं म्हणणं आता वावगं ठरणार नाही. स्वर्गीय रामकृष्ण राठी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वाशीम अर्बन बँकेच्या वतीनं महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. वाशीम अर्बन बँक आणि जिल्हा सामान्य रुग्णालय वाशीम यांच्या वतीनं हे महारक्तदान शिबिर भरवण्यात आलं होतं.
दहा दिवसात एवढा मोठा ब्लड डोनेशन कार्यक्रम होणं शक्य नव्हतं. सर्व पत्रकारांनीही ह्याला उचलून धरलं, ह्या सामाजिक कार्याला, आणि त्याच्यामुळे एक जनजागृती झाली आणि वाशिम बँकेचं जे योगदान आहे ते त्यांनी असं उचलून धरल्यामुळेही त्याला यशस्वी रूप आलेलं आहे. आणि शासकीय रुग्णालयातल्या आमच्या मुंडे साहेबांनी ह्याच्यासाठी अथक प्रयत्न केलेले आहेत. त्यांच्याकडून त्यांनी ह्यावेळी त्यांचे सर्टिफिकेट जे मागच्या वेळी नव्हते ते पण आज दिलेत. वाशिम बँकेने सर्व रक्तदात्यांना एक मुम आत्तापर्यंत आपण मोमेंटो आणि सर्टिफिकेट देत होतो, पण ह्या वर्षी आपण एक छत्रीसुद्धा भेट म्हणून दिलेली आहे.
जवळपास एकूण दोनशे सत्तर ब्लड बॅगचं कलेक्शन वाशिम अर्बन बँकेमध्ये झालं आहे आणि अतिशय खूप छान प्रकारे असा कॅम्प झाला आहे. हा जो दिलेला रक्त रक्तपिशव्या आहेत याचा वापर आपण सिकल सेलग्रस्त मुले, थॅलेसेमियाग्रस्त मुले आणि ज्या गरोदर माता आहेत ज्यांचं हिमोग्लोबिन कमी आहे या सर्वांचं जीवन वाचवण्यासाठी आपण करत आहोत.
रक्तदान ही लोकचळवळ होण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. या रक्तदान शिबिराला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. जवळपास दोनशे पंच्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करत आपलं कर्तव्य बजावलं. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या रक्तपेढीमध्ये आतापर्यंत आयोजित रक्तदान शिबिरातलं हे सर्वात मोठं रक्तदान शिबिर होतं. गेल्या तीन वर्षाचा विक्रम मोडत या अर्बन बँकेनं नवा विक्रम नोंदवला आहे. सर्वधर्मीय समाजबांधवांनी या रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवून सर्वधर्म समभावाचा संदेशही दिला.
आटत नाही रक्ताचा झरा, म्हणून आपण रक्तदान करा. अशाच पद्धतीनं आपण रक्तदान केलं पाहिजे. रक्तदानाशिवाय म्हणजे दोन पर्याय, दान म्हणजे रक्तदान आणि मतदान. लोकशाही वाचवण्यासाठी मतदान आणि जीव वाचवण्यासाठी रक्तदान, आणि आपण रक्तदान केलं पाहिजे. या याच माध्यमातून वाशिम अर्बन बँकेने रक्तदानाचा आपण इथे कार्यक्रम घेतलेला आहे.
ब्लड डोनेशन कमिटी स्थापन केली होती आणि त्या कमिटीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे कॅम्प आयोजित करणं आणि कॅम्प आयोजित करून जे कुठले आपल्याकडे डोनर्स होते, त्या डोनर्सची लिस्ट आपल्याकडे राहायची आणि मग ज्यांना ज्यांना गरज असायची त्यावेळेस आपण त्या लिस्टमधून हे करायचो.
सहकार क्षेत्रात अग्रगणी असलेल्या वाशीम अर्बन बँकेनं ब्लड बँकेला रक्तदानरूपी सहकार्य केल्यानं जिल्ह्यातला रक्तसाठा आणि मागणी नियंत्रणात येण्यास मदत होत आहे. शिवाय रक्तदान चळवळीला प्रोत्साहनही मिळत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी रामदास धनगर, वाशीम.